नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जय तोडोबा यात्रानिमित्त भव्य दिव्य कर्जत केसरी मैदान कर्जत येथे मित्रांनो संपन्न झाले. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आज मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा bhunga आणि मेहरबान जी जोडी मुंबईमध्ये बिनजोड गाड गाजवते तीच जोडी मित्रांनो आज या मैदानासाठी पाळण्यासाठी सज्ज झाली होती. आज मित्रांनो खूप कमेंट चालू होत्या K T C live event या वाहिनीवरती की bhunga आलाय का, bhunga आलाय का. तर मित्रांनो आज bhunga या मैदानात दाखल झाला आहे आणि गट गट क्रमांक अडतीसमध्ये मित्रांनो bhunga आणि मेहरबान ही एवन जोडी पाळली आहे. जी पब्लिकने गाडी होती त्या गाडीने सुद्धा चांगली लढत दिली, परंतु चांगला असा निकाल घेतला आहे तो bhunga डॉनने आणि त्याच्यासोबत होता तो मेहरबान. जबरदस्त अशी मित्रांनो गाडी पाळली आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. के टी सी लाईव्ह इव्हेंटवरती पुन्हा एकदा जाऊन गट क्रमांक अडतीस बघू शकता. लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा मित्रांनो खूप चांगलं आहे. अं, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.